नमस्कार मंडळी, Ambika's Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत व्हेज मोमोज. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम एका कढईमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल घेऊन त्यात लसूण आणि आले बारीक चिरून मी ॲड केलं आहे. नंतर त्यामध्ये एक हिरवी मिरची, हे सर्व एक मिनिटभर परतून घेऊ. नंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि दोन वाटी किसलेला कोबी ॲड करू. यामध्ये तुम्ही गाजर आणि शिमला मिरचीही वापरू शकता. नंतर यामध्ये एक टेबलस्पून शेजवान चटणी टाकली आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, एक tablespoon spicy tomato sauce टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकले आहे आणि हे दोन ते तीन मिनिट परतून हे मिश्रण थंड करून घेऊ. यानंतर इथे मी दोन वाटी मैद्यात अर्धा टेबलस्पून मीठ आणि अर्धा टेबलस्पून तेल घालून थंड पाण्याने घट्टसर मळून घेतले आहे. आता मोमोजसाठी एक गोल पारी लाटून घेऊ. नंतर त्यामध्ये हे थंड झालेले मिश्रण घालून मोमोज बनवून घेऊ. अशा पद्धतीने सर्व मोमोज बनवून घेतले आणि हे मी इडली पात्रामध्ये पंधरा ते वीस मिनिट मीडियम फ्लेमवर वाफवून घेणार आहे. तयार झाले व्हेज मोमोज. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक अँड शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Ambika's Kitchen चॅनेलला सबस्क्राईब करा.